Okay, so good evening everyone. Me Pratiksha, faculty at Neeti IAS for Sociology. And तुम्हाला जर आठवत असेल तर आपण लास्ट सेशनमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही एक सरप्राईज ठेवणार आहोत तुमच्यासाठी. सो ते सरप्राईज आज मी डिस्क्लोज करते आहे आणि त्या सरप्राईजचं नाव आहे SaLekhan. सो here SaLekhan या शब्दाचा अर्थ असा आहे की स स्टँड्स फॉर समाजशास्त्र, ठीक आहे, आणि लेखन हा जो शब्द आहे याचा अर्थ आहे आपली जी आन्सर रायटिंग आहे, Daily answer writing. So सलेखनचा अर्थ असा आहे की जी आपण डेली सोशलॉजीची आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करून घेणार आहोत त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामचं जे नाव आहे ते एकंदरीत SaLekhan आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे तो कुणावरती फोकस करतो तर तो प्रामुख्याने जे स्टुडंट्स MPSC आणि UPSC या दोन्ही, म्हणजे आता ज्यांनी रिसेंटली MPSCची जी परीक्षा होती ती दिली असेल आणि ज्यांचा एक स्कोर आहे तो एक व्हॅलिड येत असेल आणि त्यांना माहिती आहे की त्यांना ते आश्वासन आहे, आत्मविश्वास आहे की ती यावेळी मेन्स लिहू शकतात, ह्या स्टुडंट्सला मी इथे टार्गेट केलं आहे, म्हणजे MPSCच्या मेन्सवाल्यांना. आणि UPSCबद्दल म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपली मेमध्ये परीक्षा आहे UPSCची, राईट? तर UPSCचे जे 2026च्या UPSCला टार्गेट करत आहेत आणि त्यांना त्यांचा ऑप्शनल जो आहे तो आत्ता कव्हर करायचा आहे, राईट? तर त्यांच्यासाठी सुद्धा आणि MPSC जे आत्ता मेन्स लिहिणार आहेत त्यांच्यासाठी तो एकंदरीत हा दोघांसाठी सुद्धा प्रोग्राम Neeti IAS घेऊन आलेला आहे आणि त्या प्रोग्रामचं नाव आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे SaLekhan. सो SaLekhan हा इतर प्रोग्रामपेक्षा वेगळा कसा असणार आहे किंवा याच्यामध्ये नवीन काय काय असणार आहे या गोष्टी आपण सगळ्या जाणून घेऊया. So again I would say की हा जो प्रोग्राम आहे हा डेली आन्सर रायटिंग प्रोग्राम आहे. As I have mention here ठीक आहे. तर या प्रोग्राममध्ये टार्गेट ऑडियन्स मी तुम्हाला क्लिअर केलं आहे कोण आहे, MPSC UPSC next इयरच्या आणि जे यावर्षी मेन्स लिहिणार आहेत ते. सो हा जो प्रोग्राम आहे या प्रोग्राममध्ये तुम्हाला एक्झॅक्टली काय काय बेनिफिट आहे किंवा हा तुमच्यासाठी कसा बेनिफिशियल आहे, आपण त्या थोड्याफार गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कस करूया. आणि तो मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे या प्रोग्रामचा किंवा आपल्याला आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस गरजेची का आहे, तर आपल्याला माहिती आहे की MPSC जे आहे ती आता डिस्क्रिप्टिव्ह झाली आहे, म्हणजे सेम जी UPSCचा जो पॅटर्न आहे तो फॉलो करते. ऑफकोर्स UPSC तर is all about answer writing. तर त्यामुळं आपल्याला जो रादर दॅन तुम्हाला जे काही माहिती आहे ते तर ठीकच आहे, म्हणजे तुम्हाला एखाद्या विषयाचं नॉलेज आहे ती गोष्ट ठीक आहे, पण what if की तुम्ही ते नॉलेज डिलिव्हरच नाही करू शकत आहात पेपरवरती. म्हणजे मी तुम्हाला विचारले की कार्ल मार्क्स एलियनेशनबद्दल काय बोलतो, ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे की एलिएशन म्हणजे डिअटॅचमेंटवाली फिलिंग आहे, चार पद्धतीचे एलिएशन असतात किंवा इंडस्ट्रियल ज्या हे आहेत त्याच्याबद्दल बोलला कार्ल मार्क्स, पण तुम्ही या सगळ्या गोष्टी जर डिलिव्हर नाही करू शकत आहात पेपरवरती तर त्याचा यूज नाही आहे, राईट. तर त्यामुळं आपल्याला जी आन्सर रायटिंग आहे ती फार महत्त्वाची ठरते. सो डेली आन्सर रायटिंग जी आहे ती काय करेल माहिती आहे का, ती तुम्हाला इन्हॅन्स करेल, तुमचं जे आन्सर रायटिंगचं जे स्किल आहे त्याला इन्हॅन्स करेल. तुमचा एक आत्मविश्वास आहे की मी नाही लिहू शकत त्यापासून की मी एक छान उत्तर लिहिलंय इथपर्यंतचा जो प्रवास आहे तो सगळा या डेली आन्सर रायटिंगमध्ये तुमचा कव्हर होणार आहे. सो स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट क्लिअर करेल की what we are exactly going to do in this answer writing program. ठीक आहे. सो पहिला आपला हे आहे, पहिलं आपलं चॅलेंज काय आहे, तर आपण पहिल्यांदा बघूया की आपलं चॅलेंज काय आहे जेव्हा आपण आन्सर रायटिंगबद्दल बोलतो. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं की एक्सप्रेशन, डेप्थ आणि स्किल. तर मी म्हटलं की आपण एक्सप्रेस नाही करू शकत म्हणजे काय, मला कॉन्सेप्ट माहिती आहे, ठीक आहे मॅम, माझ्याकडे डाऊट्स येतात स्टुडंट्सचे, मॅम मला कॉन्सेप्ट माहिती आहे पण मला लिहिता नाही येत किंवा मी कधीच लिहिलेलं नाही आहे किंवा माझ्या मनामध्ये एक भीती आहे की मी कसं लिहू. तर हे सगळ्या प्रश्नांचं जे सोल्युशन आहे ना ते या SaLekhan हा जो प्रोग्राम आहे याच्यामध्ये तुम्हाला उत्तर या प्रोग्राममध्ये त्या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या प्रोग्राममध्ये मिळतील. म्हणजे काय की तुम्हाला एक्सप्रेस करायला लावणार, तुम्हाला जे टॉपिक माहिती आहे, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी ज्या टॉपिकची आहे ती डिलिव्हर कशी करणार तुम्ही आन्सर कॉपीमध्ये तुमच्या क्वेश्चन पेपरवरती, हे आपण या प्रोग्राममध्ये इन्क्लूड करणार. त्याच्यानंतर काय, डेप्थवरती, म्हणजे काय की आता मोस्ट ऑफ the स्टुडंट्सला मी बघते किंवा मी जेवढ्या कॉपीज इव्हॅल्युएट केल्यात आतापर्यंत तिथे मी बघते की प्रश्न काहीतरी एक विचारलेला आहे, म्हणजे सपोज प्रश्न ए आहे तर त्याचं बीच उत्तर लिहित आहेत स्टुडंट्स. म्हणजे काय करतायत की जे मी तुम्हाला प्रश्न विचारलंय, राईट, जी कोर डिमांड माझी जी क्वेश्चनची आहे ती क्वेश्चनची डिमांडच तिथे सॅटिस्फाय नाही झाली आहे. ठीक आहे, ती क्वेश्चनची डिमांडच स्टुडंट्स ॲड्रेस नाही करत आहेत. Student they are just writing what they know, they are not writing what has been asked.
म्हणजे त्यांना जे विचारलं गेलेलं आहे ते ते बिलकुल लिहित नाही आहेत. त्यांना एलियनेशन जर बद्दल विचारलंय, ठीक आहे, तर आपल्याला एवढं बेसिक नॉलेज माहिती असतं की एलियनेशन जे आहे ते कार्ल मार्क्सचा कॉन्सेप्ट आहे, ते कार्ल मार्क्सबद्दल लिहित आहेत, राईट? एलियनेशनबद्दल जर प्रश्न विचारले तर तुम्हाला एलियनेशनबद्दलच लिहावं लागेल, राईट? तुम्ही कार्ल मार्क्सबद्दल नाही लिहू शकत. तुम्ही त्याला मेन्शन करू शकता की ही जी टर्म कुणी कॉईन केली आहे, कार्ल मार्क्सने कॉईन केली आहे. तर त्याच्यासाठी तिची स्किल आहे आन्सर रायटिंगची किंवा तिचे एक्सप्रेशन आहे की तुम्ही कसं मांडत आहात किंवा तिची डेप्थ पाहिजे आन्सर रायटिंगला, ती या सगळ्या ह्या गोष्टींचं जे चॅलेंज आहे ते सगळे सगळे चॅलेंजेस आपण या डेली आन्सर रायटिंग प्रोग्राममधून ओव्हरकम करणार आहोत. ठीक आहे. सो नाव आता जेव्हा मी हा इथे मुद्दा मांडलाय की conversion of notes into the answers, म्हणजे काय? There is a difference. See, मी तुम्हाला काहीतरी क्लासमध्ये शिकवणार, मी तुम्हाला त्या गोष्टी नोट करून देणार, तुम्ही त्या गोष्टी नोट करणार, ॲग्री? ठीक आहे. परंतु जेव्हा मी तुम्हाला प्रश्नामध्ये, म्हणजे मी क्वेश्चन पेपर जेव्हा तुम्ही तुम्हाला देते हातामध्ये आणि मी तुम्हाला म्हणते की ह्याच्यावरती कमेंट करा, ह्याच्यावरती क्रिटिकल अनालिसिस करा, या पर्टिक्युलर वाक्याला एक्झामाइन करा, ठीक आहे, किंवा एक्सप्लेन करा, तर त्या कीवर्ड्सनुसार त्याची डिमांड चेंज होते, राईट? तर we have to also focus on the descriptive words जे आहेत किंवा जे क्रिटिकल अनालिसिस असेल, विश्लेषण असेल, ह्या ज्या डिमांड, ह्या ज्या कोर वर्ड्स आहेत ना, याच्यानुसार आपल्याला कशा पद्धतीने आन्सर्स लिहायचे हे सुद्धा आपण या SaLekhan या प्रोग्राममध्ये शिकणार आहोत. ठीक आहे. सो मी तुम्हाला म्हणते की नोट्स जे आहे, मी जे तुम्हाला लिहून देणार आहे ती गोष्ट वेगळी आणि तुम्ही जे आन्सर लिहिणार आहात ती गोष्ट वेगळी. So there is difference between writing notes and writing your answers. So we have to focus on writing answers and not the notes. ठीक आहे. सेकंड पॉईंट इथं I hope तुमचा क्लिअर झाला असेल. Now the third point is की हे जे सगळे आपण चॅलेंजेस बघितले किंवा हे जे सगळे हे आपल्याला हर्डल्स होते आन्सर रायटिंगमध्ये, त्याचं सोल्युशन काय आहे? म्हणजे हा SaLekhan हा जो प्रोग्राम आहे हा कशा पद्धतीने तुमच्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन देणार? तर तो अशा पद्धतीने, एक तर मला पाहिजे तुमचं डिसिप्लिन. म्हणजे काय, जेव्हा मी तुम्हाला म्हणतेय की मी तुम्हाला दररोज 2 प्रश्न देणार आहे, ठीक आहे, त्या 2 प्रश्नापैकी ती पुढचा पॉईंट मी तो नेक्स्ट क्लिअर करेलच, परंतु काय की what I want discipline, एक मॅनर हवंय की दररोज तुम्ही 2 आन्सर्स माझ्यासोबत लिहिले गेले पाहिजे. ठीक आहे, नो मॅटर what. एक प्रश्न असेल आपला PYQ बेसिसवरती आणि दुसरा प्रश्न जो असेल तो आपला कोर सिलेबसमधून असेल. ठीक आहे. So what I want, I want discipline आणि त्या डिसिप्लिनसोबत काय एक तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड केला जाईल. म्हणजे काय, यावरती आपण क्लिअर करू की प्रश्नामध्ये विचारलं काय गेलं होतं आणि तुम्ही लिहिले काय. ठीक आहे. आणि हा जो गॅप आहे की म्हणजे विचारले काय आणि तुम्ही लिहिले काय, हा गॅप आहे ना, हा आपण गायडन्समधून हा जो गॅप आहे त्याला कमी करायचा प्रयत्न करू. ठीक आहे. सो याला सोल्युशन काय, एक आपली कन्सिस्टन्सी आणि जो आपला गायडन्स असेल, जी आपली मेंटरशिप असेल या प्रोग्राममध्ये, ह्या दोन पद्धतीने आपण जे सगळे हर्डल्स आहेत किंवा जे चॅलेंजेस आहेत तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये ते या गोष्टीमधून क्लिअर होतील. ठीक आहे. I hope तुम्हाला ह्या पण पॉईंट क्लिअर झालेला आहे.
सो आता मी जेव्हा तुम्हाला म्हणतेय की हा आपण एक प्रोग्राम घेऊन येणार आहोत किंवा हे सगळं आपण करणार आहोत, तर याची तुम्हाला प्रायर लर्निंग काय असणार आहे किंवा ह्याच्यातून तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे, आपण एक थोडंसं 2 मिनिटात ते पण जाणून घेऊया. So what you will get from this program. So understanding of syllabus म्हणजे काय? आता आपण बोलतोय आन्सर रायटिंगचं, पण आन्सर रायटिंग करण्याच्या पूर्वी मला एक माहिती आहे की तुमचं सिलेबस तुम्हाला पूर्णपणे पाठ आहे. मी अज्युम करते की तुम्हाला सिलेबस पूर्णपणे पाठ आहे. मी परत ही पण गोष्ट अज्युम करते की तुम्हाला ईच जो प्रत्येक कुठला कॉन्सेप्ट असेल, पेपर 1 आणि पेपर 2 या दोघांच्याही प्रत्येक सिलेबसचा एक एक पॉईंटच्या तुमच्याकडे नोट्स तयार आहेत, प्रत्येक कॉन्सेप्टची तुमच्याकडे क्लॅरिटी आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलंय की जे आपले जे टार्गेट स्टुडंट्स कोण आहेत, ज्यांचे एक फाउंडेशन बिल्डिंग झालेली आहे, म्हणजे ज्यांचं एक फाउंडेशन झालेलं आहे सोशोलॉजीसोबत, त्यांची रिडिंग झाली असेल, वाचून झालं असेल किंवा थोडे बहुत त्यांनी आन्सर्स त्यांचे चेक केलेले असतील, हा प्रोग्राम स्पेसिफिकली त्यांच्यासाठी डिझाईन केलेला आहे. ठीक आहे. पण ज्यांनी आत्ताच ऑप्शनलला सुरुवात केलेली आहे किंवा जे त्यांच्या फाउंडेशन कोर्समध्ये आहेत त्यांना आयडिया नाही आहे की what is sociology, ठीक आहे, तर त्यांनी मला असं वाटतं की सध्या तरी आन्सर रायटिंगकडे फोकस न करता त्यांनी फक्त जे कॉन्सेप्च्युअल बिल्डिंग असते त्याच्यावरती फोकस करावा आणि मग नंतरही आपण असे प्रोग्राम लॉन्च करणारच आहोत. ठीक आहे. सो मी अज्युम करते की तुमचा सिलेबस वगैरे कव्हर आहे, पण तरीसुद्धा जेव्हा आपण हा प्रोग्राम लॉन्च केलेला आहे तर तुम्हाला एक प्रायर अंडरस्टँडिंग काय मिळणार आहे, तुमचा पूर्ण सिलेबसची तुम्हाला अगेन परत एकदा अंडरस्टँडिंग होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय की तुम्हाला एक्झाम पॅटर्नसोबत फॅमिलरिटी येणार आहे. म्हणजे काय की कुठलेही रॅन्डम क्वेश्चन्स घ्यायचे, त्याचे रॅन्डम आन्सर्स लिहायची जे की कमिशन विचारत नाही किंवा काही त्याचा एक कुठे रिलेव्हन्स नाही आहे, कॉन्टेक्स्ट नाही आहे. जर तुम्ही अशा गोष्टी करत आहात तर trust me, you are wasting your time, your energy and your money. ठीक आहे. सो तुम्हाला असेच आन्सर्स लिहायचे किंवा अशाच तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहेत क्वेश्चन जे एक्झॅक्टली ज्यांचा रिलेव्हन्स आहे, ज्यांची जी थीम आहे ती PYQ based theme आहे. ठीक आहे, ज्याच्यावरती पॉसिबिलिटी आहे की कमिशन परत परत क्वेश्चन विचारेल. उगाच रॅन्डम कुठले तरी आन्सर्स किंवा मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे तिथून करून प्रॅक्टिस झाली आमची वगैरे ते असं नसतं. तर एक प्रॉपर स्ट्रक्चर असतं आन्सर रायटिंगचं, एक प्रॉपर थीम असते. तर ती सगळी थीम तुम्हाला या प्रोग्राममध्ये मिळणार आहे. ठीक आहे. So the next point is experience with the answer writing. As I earlier told you की तुम्हाला प्रॉपर एका टाईम फ्रेममध्ये, टाईम मॅनेजमेंटमध्ये, इफिशियन्सीमध्ये, एक स्ट्रक्चराईल ह्याच्यामध्ये तुम्हाला हा सगळा प्रोग्राम जो आहे तो डिझाईन केलेला आहे आणि त्यानुसारच आपल्याला हा जो अप्रोच आहे तो वापरायचा आहे. ठीक आहे, की I hope तुम्हाला आता या सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. ठीक आहे. So now next, नेक्स्ट पॉईंट is की कव्हरेज. तर आपण कुठल्या गोष्टीला कव्हर करणार आहोत? Of course I would say paper 1ला cover करणार आहोत आपण. पूर्ण 10 युनिट्स मी याच्यामध्ये कव्हर करणार आहे. Then paper 2ला मी याच्यामध्ये कव्हर करणार आहे. आपल्याला माहिती आहे paper 1 is all about 250 marks and paper 2 is all about 250 marks. ठीक आहे. पेपर 2चं परत अ ब क असे सेक्शन्समध्ये विभाजन झालेलं आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अ ब क. आणि पेपर 1मध्ये आपल्याला टोटल 10 युनिट्स आहेत. ठीक आहे. पेपर 1मध्ये 10 युनिट्स आहेत. पेपर 1चं जे डिटेल्ड सिलेबसचं ओरिएंटेशन सेशन जे आहे, म्हणजे सोशोलॉजिकल अंडरस्टँडिंग ऑफ सिलेबस, हा जो पूर्ण ओरिएंटेशनचा सेशन आहे मी तो यूट्यूबवरती टाकलेला आहे. एक साधारण 1.5 तास 1.75 तासाचा तो सेशन आहे आणि मला नाही वाटत की इतक्या थिरली कुणीही कव्हर केलेलं आहे ते. So please I would recommend you to go and watch that session की तुमची एक अजून जास्त क्लॅरिटी जी आहे ती होऊन जाईल आणि तुमचं एक परत रिव्हिजन होऊन जाईल. ठीक आहे. तो जो सेशन आहे तो फ्री अवेलेबल आहे यूट्यूबवरती, you can go and watch it from there. ठीक आहे. So coverage as I told you paper 1 आणि पेपर 2, पेपर 1 आणि पेपर 2 दोघांनाही आपण कव्हर करणार आहोत. पेपर 1मध्ये जे आपले सगळ्यात महत्त्वाचा आपण टॉपिक म्हणतो थिंकर्स मी कव्हर करणार आहे. कार्ल मार्क्स जे आपले 6 मेन थिंकर्स आहेत आणि इतर जे 7 आणि 8 डिरेक्ट इनडिरेक्ट थिंकर्स आहेत त्यांना पण आपण कव्हर करणार आहोत. सो असं तुम्ही विचार नका करू की हा प्रोग्राम फ्री आहे म्हणजे काहीतरी मध्येच कुठे काहीतरी सुटेल किंवा इन्कन्सिस्टन्सी येईल वगैरे, असं काही नाही आहे. फ्रॉम पहिला टॉपिक टू लास्टवाला टॉपिकपर्यंत आपण दररोज थिअरली हा जो प्रोग्राम आहे तो फॉलो करू. And what I want, I told you की मला तुमच्याकडून ते एफर्ट्स पाहिजे, तुमच्याकडून ती कन्सिस्टन्सी पाहिजे, कारण तुमचं माझं इनपुट आणि तुमचे एफर्ट्स हे दोघांना एकंदरीत जेव्हा आपण करू आणि दोघं एकत्र येऊन जेव्हा आपण काम करू तेव्हाच आपल्याला कुठेतरी मार्क्स मिळणार आहेत चांगल्या पद्धतीने. ठीक आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी पेपर 1 आणि पेपर 2. Then contemporary issues. आता आपण जरी म्हटलं की सोशोलॉजीमध्ये, आता मी त्या दिवशी आपण म्हटलं की सोशोलॉजीचा सिलेबस छोटा आहे इतर वैकल्पिक विषयांच्या तुलनेमध्ये वगैरे, त्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, योग्य आहेत. परंतु पेपरमध्ये सोशोलॉजीच्या 80% किंवा 80 to 85% जो सिलेबस आहे तो काय आहे, स्टॅटिक आहे. बट हा जो 10 to 15 जो पर्सेंट सिलेबस आहे ना तो त्याला ना थोडा करंट अफेअर्सचा कॉन्टेक्स्ट आहे. ठीक आहे. आता तो करंट अफेअर्सचा कॉन्टेक्स्ट म्हणजे कशा पद्धतीने आला की एलियनेशन जे आहे ते एलियनेशन ला थोडंसं व्हाईट कॉलरमध्ये कशा पद्धतीने एलियनेशन मिळतं किंवा जे आपण म्हणतो ITमध्ये किंवा ह्याच्यामध्ये सुसाईड रेट वाढलेला आहे तिला तिथे दर क्राईमला कनेक्ट करतील, किंवा आता क्राईम रेट वाढलाय तर तो वाढला तर तिथे क्राईम रेट कशामुळे वाढलाय किंवा सोशोलॉजिस्ट काय म्हणतात त्याच्यावरती, किंवा डायव्होर्स रेट वाढलाय तर त्याला CW mill कशा पद्धतीने बघतोय, त्याला सोशोलॉजिकल इमॅजिनेशन किंवा सोशोलॉजिकल अँगल कशा पद्धतीने येते. ठीक आहे. त्याच्यानंतर जेंडर इनइक्वॅलिटी आहे तर ती जेंडर इनइक्वॅलिटीला फेमिनिस्टचं काय व्ह्यू आहे. म्हणजे हे जे करंट कॉन्टेक्स्टवाले जे टॉपिक्स आहेत ना, जसं इथे मी थोडे बहुत मेन्शन हे केलेत, क्राईमला मेन्शन केले, डायव्होर्सला, अर्बनायझेशन, हे रिझर्वेशन आहे. ठीक आहे. तर रिझर्वेशन आहे, जसं आपण बघितलं की मराठा आंदोलन सुरू होतं, नंतर OBCचं आंदोलन सुरू होतं, नंतर इतरही छोटे मोठे जे आंदोलन होते ते सुरू होते. मग ह्याच्याबद्दल डॉमिनंट कास्टबद्दल MN Shrinivas काय बोलतात. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कळलं का की there is link, म्हणजे जे करंट अफेअर्स चाललंय आपल्या आजूबाजूमध्ये, जे सोशल डायनामिक्स सुरू आहे सोसायटीमध्ये, त्याचा आपल्याला आपल्या सोशोलॉजीच्या सिलेबससोबत एक लिंक करायचं आहे, राईट. ते लिंकेज जे आहे ना ती पण तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये बघायला मिळेल, कारण आपण PYQ मध्ये प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत, करंट कॉन्टेक्स्टला पकडून प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळेच आपण जे क्वेश्चन्स यामध्ये कव्हर करणार आहोत त्यामध्ये प्रामुख्याने जे टॉपिक्स आहेत ना त्यांना मी करंट अफेअर्सचा किंवा करंटचा एक कॉन्टेक्स्ट देऊनच ते क्वेश्चन फ्रेम करणार आहे. ठीक आहे. So you don't need to worry about anything, I am there to take care of everything. Okay, तुम्ही फक्त मेहनत करायला तयार राहा. सो I hope की तुम्हाला हे पण कळलेलं आहे. So now coming to the next slide, की याच्यामध्ये मी प्रश्न तर आपण बोललो, ठीक आहे, की प्रश्न तर आपल्याला कुठेही मिळतात, but what about the model answer? म्हणजे मी म्हणते की ठीक आहे की मला एका पर्टिक्युलर ठिकाणी जायचं आहे, माझं एक पर्टिक्युलर डेस्टिनेशन आहे, पण मला त्या डेस्टिनेशनचा वेच माहिती नाही आहे, रोड मॅपच माहिती नाही आहे, ब्ल्यू प्रिंटच नाही आहे माझ्याकडे त्याचं, तर माझं एक्झिक्युशन होईल का? नाही होणार आहे, राईट. सो मी ह्याच्यामध्ये मॉडेल आन्सर्सला पण इन्क्लूड केलेलं आहे. ठीक आहे. तर त्या मॉडेल आन्सर्स तुम्हाला त्याच दिवशी, म्हणजे ज्या दिवशी पेपर झालेला आहे त्याच दिवशी सायंकाळपर्यंत तुम्हाला मॉडेल आन्सर्स उपलब्ध होऊन जातील. तर त्या मॉडेल आन्सर्समध्ये किंवा त्या मॉडेल आन्सर्समुळे तुम्हाला काय फायदा होणार आहे, आपण त्या 4-5 गोष्टी डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. एक तर तुम्हाला कळेल की क्लिअर कट स्ट्रक्चर काय राहील. म्हणजे मी तुम्हाला म्हणतेय की एक मी तुम्हाला प्रश्न दिला आणि मी तुम्हाला म्हणते की आन्सर लिहा, ठीक आहे, पण तुम्हाला माहितीच नाही की ते क्वेश्चन फ्रेम कसं करायचं, तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर कसं लिहायचं, what if you don't have any idea about it. ठीक आहे. तर मी त्या मॉडेल आन्सरमधून तुम्हाला हे दाखवणार किंवा हे सांगणार की एखाद्या UPSCच्या किंवा MPSCचे जे प्रश्न असतात मेन्सचे, त्याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने असतं, पॉईंट्सला स्ट्रीमलाईन कशा पद्धतीने करायचं. ठीक आहे, ते पण आपण यावर कव्हर करणार आहोत. Second point is clarity. म्हणजे काय, मी तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं की मी जे इव्हॅल्युएशन केलं आहे किंवा माझा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये मला असं दिसून आलं की स्टुडंट्स ते लिहित आहेत त्यांना जे प्रश्नाबद्दल माहिती आहे, ठीक आहे, पण त्यांना विचारण्यात काहीतरी वेगळं आलेलं आहे. ठीक आहे. तर तसं न करता क्लॅरिटी असणं, कन्सेप्टबद्दल क्लॅरिटी असणं हे खूप गरजेचं आहे, राईट. सो आपण कन्सेप्च्युअल क्लॅरिटी ह्या सुद्धा गोष्टी आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर काय, एक्झाम्पल्स अँड केस स्टडीज.
जेव्हा केव्हा मी तुम्हाला म्हणते की आन्सर लिहायचेत, आन्सर लिहायचेत, फक्त स्टॅटिक पोर्शन टाकून चालणार नाही, तुम्हाला त्याला सप्लिमेंट करावं लागेल. ठीक आहे. सप्लिमेंट कशासोबत करायचं? तुम्हाला केस स्टडीज द्याव्या लागतील, तुम्हाला व्हॅरियस एक्झाम्पल्स द्यावे लागतील, तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर थिंकरचं कुठलं बुक आहे, त्यांनी कुठल्या थीमला पकडून कुठली केस स्टडी टाकली आहे हे तुम्हाला सांगावं लागेल. तेव्हाच तुमचं जे आन्सर आहे ते पूर्णपणे एनरिच असेल आणि तुम्हाला स्कोप असेल हाय मार्क्स मिळण्याचा. ठीक आहे. So it is very important to supplement your answers with good examples and suitable case studies. I repeat, it is very important to supplement your answers with good examples and suitable case studies. ठीक आहे. आणि हे फक्त सोशोलॉजी पुरतं मर्यादित नाही आहे, तर हे आपले जे 1, 2, 3, 4 आणि SA तिथे सुद्धा हे लागू पडतं. म्हणजे it is necessary या की तुम्ही एक्झाम्पल्स आणि केस स्टडीला इग्नोर नाही करू शकत. मे बी असा कुठला तरी कॅन्डिडेट असेल जो एक्झाम्पल आणि केस स्टडीज टाकतोय, तर there is chance की तुम्हाला त्याला तुमच्यापेक्षा जास्त मार्क्स मिळणार आहेत. तो आपण ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. Now the next point is critical understanding. इथे मी जेव्हा तुम्हाला म्हणते की क्रिटिकल अंडरस्टँडिंग म्हणजे काय, की पहिले जे आहे आपण बघणार आहोत की मी जर प्रश्न दिलाय तुम्हाला तर पहिल्यांदा आपल्याला काही सेकंड्स जे आहेत ते वेस्ट करायचे आहेत. कशावरती माहिती आहे का, की प्रश्न म्हणतोय काय, तो काय समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, राईट? डिमांड काय आहे क्वेश्चनची, मला क्वेश्चन आन्सर कसं करायचं आहे, मला फॉर्मॅट कशा पद्धतीने लिहायचं आहे, मला इंट्रोडक्शन कशा पद्धतीने लिहायचं आहे, मला बॉडीमध्ये किती पॉईंट्स लिहायचे आहेत, माझं जे कन्क्लुजन आहे ते क्वेश्चनमध्ये जे कीवर्ड्स आहेत त्याच्यानुसार आहे का, ही जी सगळी क्रिटिकल अंडरस्टँडिंग आहे ना, ही क्रिटिकल अंडरस्टँडिंग आपण या प्रोग्राममध्ये करणार आहोत. ठीक आहे. Now the next topic is interlinking paper 1 and paper 2. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की पेपर 1मधले जे थिंकर्स आहेत किंवा पेपर 2मधले जे थिंकर्स आहेत ते वेगळे आहेत वगैरे, परंतु it is very important की त्या दोघांना इंटरलिंक करून आन्सर्समध्ये ते मेन्शन करणं. यामुळे काय दिसेल माहिती आहे का, यामुळे एक्झामिनरला हे कळेल किंवा जो चेकर असतो त्याला हे कळेल की नाही, तुम्हाला त्या पर्टिक्युलर टॉपिकचं पूर्णपणे 100% नॉलेज आहे, तुम्हाला ते डेप्थ माहिती आहे, तुम्हाला ते ॲनालिसिस माहिती आहे, तुम्हाला ते इंटरलिंकिंग माहिती आहे, हे त्याला कळेल. ठीक आहे. तो तुम्हाला पेपर 1चे जे थिंकर्स आहेत ते पेपर 2ला कशा पद्धतीने कनेक्ट करायचे आहेत, ठीक आहे, तो गॅप कसा आपण कमी करता येईल कनेक्शनचा, किंवा ते कसं कनेक्ट कशा पद्धतीने करायचं, ते लिहायचं कसं, त्यासुद्धा गोष्टीला मी इथे मॉडेल आन्सर्समध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्याच्यानंतर this one is most important आणि मी ह्याला मी एक्सप्लेन पण केलं आहे की कोर डिमांडनुसार क्वेश्चनला कसं आन्सर करणार आहेत, हा प्रायमरी मोटिव्ह आहे या SaLekhan या पूर्ण प्रोग्रामचा, की जे डिमांड आहे त्याला ॲड्रेस करणं गरजेचं आहे. ठीक आहे. जी डिमांड नाही आहे आणि आपण फक्त उत्तर लिहायचं म्हणून 150 शब्दांमध्ये किंवा 250 शब्दांमध्ये वगैरे लिहितोय असं नाही चालत. जे तुम्हाला डिमांड आहे, जे विचारण्यात आलंय त्याचंच उत्तर लिहावं लागतात आणि त्याचेच मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे. सो I hope की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या कव्हर झालेल्या आहेत.
नाऊ आता जेव्हा मी इथे मी एक लाईनला मेन्शन केले की excellence in answer writing is not overnight. ठीक आहे, मी असं का लिहितीये? ठीक आहे, आता मला सांगा की आपण एखादी सुरुवातीला एखादी गोष्ट करायला जातो, ठीक आहे, आपण कुठलीही छोटी मोठी गोष्ट जेव्हा करायला जातो तेव्हा आपण पहिल्या प्रयत्नात यशस्वी होतो का? तर असं नाही आहे. आपल्याला अटेम्प्ट्स लागतात, आपल्याला एक ट्राय लागतं की फर्स्ट ट्राय असेल, सेकंड असेल, थर्ड असेल. मे बी फर्स्ट टाईम तुम्ही खूप घाण आन्सर लिहिणार, तुम्ही काहीतरी जे विचारलं नाही त्याचं आन्सर लिहिणार, पण ॲटलिस्ट तुम्ही ते लिहायला लागा. At least you should try की काय आन्सर्स काय असतं किंवा आन्सर रायटिंग काय असते. हे ओव्हरनाईट नाही आहे की आज मी सुरुवात केली आणि उद्याच मी एक परफेक्ट आन्सर लिहिल वगैरे, असं नसतं. रोज जेव्हा तुम्ही आन्सर्स लिहिणार, रोज तेव्हा तुम्ही ते इव्हॅल्युएट करून घेणार माझ्याकडून. ठीक आहे, जेव्हा मी तुम्हाला तुमच्या चुका दाखवून देणार आणि त्या चुकांवरती जेव्हा तुम्ही काम करणार तेव्हा तुम्ही एक्सलन्सकडे जाणार. आणि ही जी प्रोसेस आहे, ही पूर्ण process it is not about one day or 2 day or one week, याला वेळ लागतो, ही एक ग्रॅज्युअल प्रोसेस आहे. त्यामुळे मी हे सेंटेन्स इथं टाकले की एक्सलन्स is not about की ओव्हरनाईट वगैरे नाही आहे, ते एक ग्रॅज्युअल प्रोसेस आहे, तुम्हाला या गोष्टींना वेळ द्यावा लागेल. तुम्ही जे पहिल्या दिवशी जे आन्सर लिहिणार ते आन्सर जे तुम्ही 10व्या दिवशी जे आन्सर लिहिणार त्याच्यापेक्षा खूप वेगळं असेल आणि खूप बेटर असेल. कळलं? So it is all about की तुम्ही कशा पद्धतीने कन्सिस्टंट आहात. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मी जे गाईड करणार त्याच्यानंतर आणि कमिटमेंट, ही कमिटमेंट दोघांची, माझी ॲज अ टीचर आणि तुमची ॲज अ स्टुडंट असेल. So this I want this commitment from both side. ठीक आहे, सो हा जो प्रोग्राम आहे त्याची जी स्टार्टिंगची जी डेट आहे ती 20 नोव्हेंबर म्हणजे ऑलमोस्ट उद्याच आहे. ठीक आहे, सो उद्यापासून हा प्रोग्राम आम्ही लॉन्च करत आहोत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले की 2 आन्सर्स आपण डेली लिहिणार. आमचे प्रॉमिसेस काय असतील की आम्ही तुम्हाला कंप्लीट गायडन्स देऊ, कंप्लीट सपोर्ट देऊ, मेंटरशिप प्रोव्हाइड करू. तुम्ही कुठेही तुम्हाला येत नाही आहे म्हणजे तुम्ही मला म्हणा की मॅम मला हा प्रश्नच समजलेला नाही आहे, मला माहितीच नाही आहे प्रश्नात काय लिहायचं, तरीसुद्धा तुम्ही माझ्याकडे या आणि मला विचारा की काय आहे काय नाही आहे, प्रश्न काय म्हणतोय, अंडरस्टँडिंग काय आहे प्रश्नाची, याची डिमांड काय आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपण या मेंटरशिपमध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. ठीक आहे, सो आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो प्रोग्राम आहे हा एकदम ओपन टू ऑल आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. दररोज याचे जे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत किंवा live session, you are most welcome to attend it offline. ठीक आहे, ऑफलाईन आलात you are most welcome. If you want to attend it in online mode, तुम्ही ऑनलाईन मोडमध्ये याला अटेंड करू शकता. जर तुम्हाला वेळ तुम्ही तुमच्या शेड्यूलनुसार जर तुम्ही अरेंज करा, तुम्ही रेकॉर्डेड सेशन्स पण यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्ट आम्ही ते अपलोड करणार आहोत, तुम्ही तिथूनसुद्धा या सेशनला बघू शकता. ठीक आहे, सो अशा पद्धतीने उद्यापासून आपण एक consistently daily answer writing programme Neeti IAS या प्लॅटफॉर्मवरून SaLekhan असं त्याचं नाव आहे आणि तो लॉन्च करणार आहोत. तर मी तुमचं सगळ्यांचं या प्रोग्राममध्ये स्वागत करते आणि I hope की तुम्ही मला भरपूर प्रतिसाद देणार.
ठीक आहे. सो या, that's it. आणि त्याच्यापूर्वी म्हणजे हा जो सेशन आहे याचं पहिलं ओरिएंटेशन सेशन तर हेच असणार आहे की आन्सर रायटिंग काय आहे, ठीक आहे, अप्रोच काय आहे आन्सर रायटिंगचा, ठीक आहे, की आन्सर्स लिहायचे कसे आहेत. म्हणजे आपण एक पॉईंट क्लिअर केलं होतं की नोट्स लिहिणं आन्सर म्हणजे नोटबुकमध्ये ज्या मी नोट्स तुम्हाला लिहून देणार that is not answer, ते आन्सर नाही आहेत. आन्सर एक वेगळं असतं, त्याचं इंट्रोडक्शन कसं लिहायचं किंवा बॉडीमध्ये कुठले कुठले पॉईंट्स टाकायचे, जे हेडलाईन्स असते ती काय असते, सब हेडलाईन काय, बुलेट पॉईंट्स कशा पद्धतीने मांडायचे, मार्जिनच्या बाजूला जायचं द्यायचं नाही, सारांश जो असतं कन्क्लुजन आपण जे म्हणतो ते किती ओळींचं लिहायचं, त्याचा कॉन्टेक्स्ट कसा आहे, जे आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह वर्ड्स आहेत म्हणजे काय क्रिटिकली अनालिसिस आले, क्रिटिकली एक्झामाइन आलं असेल, कमेंट द्या, ठीक आहे, अनालिसिस करा, ठीक आहे, what do you think, what do you understand, असे जे काही वर्ड्स आहेत ना डिस्क्रिप्टिव्ह वर्ड्स जे आपल्याला क्वेश्चन पेपरसोबत अटॅच केलेले असतात, त्याच्यानुसार क्वेश्चनची जी थीम आहे, सॉरी आन्सरची जी थीम आहे ती चेंज होते. सो आपण या सगळ्या डिस्क्रिप्टिव्ह वर्ड्सला वन बाय वन कव्हर करणार आहोत. सो हा आन्सर सेशन पहिला तर मी तुम्हाला म्हटलं की पहिलं लेक्चर आहे ते ओरिएंटेशन सेशनच असेल की आपलं जे आन्सर रायटिंग आहे ते कशा पद्धतीने आपण सुरुवात करायला पाहिजे, आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दोन क्वेश्चन्स देणार आहे. ठीक आहे. सो हा सेशन जो आहे तो मी आता इथेच एंड करते. Thank you so much for listening. Yeah.